नमस्कार मित्रांनो, स्वागतम. हर हर महादेव, जय भोलेनाथ. आपल्या Swami Bhakti या अत्यंत पवित्र आणि भक्तिमय चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण एका अत्यंत पवित्र आणि रहस्यमय प्रश्नाचं उत्तर जाणून घेणार आहोत. महादेवांना पांढरी फुलेच व्हाईट फ्लॉवर्स का प्रिय आहेत? आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे कोणत्या दिवशी ही पांढरी फुले चढवल्याने महादेव अतिशय प्रसन्न होतात आणि भक्ताला त्वरित फल देतात. आजचा विषय तुम्हाला शांतता आणि समृद्धी देणारा आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण शेवटी तुम्हाला तुमच्या आयुष्यातील अडथळे दूर करणारा एक अत्यंत खास आणि सिद्ध शिवोपाय सांगणार आहे. महादेवांना पांढरी फुले का प्रिय? रंगाचं आणि ऊर्जेचं रहस्य. मित्रांनो, शिव म्हणजे विरक्ती, वैराग्य, शांतता आणि निरागसता. महादेव हे जगातील सर्व रंगांपासून आणि मोहांपासून अलिप्त राहणारे देव आहेत. यामागे दोन महत्त्वाची कारणे आहेत. एक, शुद्धतेचं आणि शांततेचं प्रतीक. जसं पांढऱ्या रंगाचं स्वरूप असतं, शुद्ध, निर्मळ आणि पवित्र. हा रंग कुठल्याही रंगाचं मिश्रण नसतो, तो सत्य आणि साधेपणाचं प्रतीक आहे. दोषरहित आणि शांत. पांढरा रंग मनाला शांती आणि स्थिरता देतो. शिव म्हणजे शांतता, निर्मळता, सतत ध्यानस्थिती आणि निर्लेपता. त्यामुळेच महादेवांना पांढऱ्या फुलांची निरागस ऊर्जा सहज भोग्य होते. दोन, ऊर्जेचं संतुलन. इतर भडक रंगांच्या फुलांमध्ये तमोगुणी ऊर्जा किंवा राजसी ऊर्जा, उत्साह, आवेश अधिक असते, पण पांढऱ्या फुलांमध्ये सत्वगुणी ऊर्जा, शांतता, ज्ञान असते, जी महादेवांच्या ध्यानस्थ आणि शांत स्वरूपाला अत्यंत प्रिय आहे. पांढरी फुले शिवलिंगावर अर्पण केली की मनातील नकारात्मकता दूर होते, घरात शांतता, समाधान आणि मानसिक स्थैर्य वाढतं. विशेषतः चंद्र, मन कमजोर असलेल्या लोकांना पांढरी फुले अर्पण केल्याने खूप फायदा होतो. शिवाला कोणती पांढरी फुले सर्वात प्रिय? दहा दिव्य फुले. तुम्हाला माहीत आहे का, अशी काही पांढरी फुले आहेत जी महादेवांच्या चरणी अर्पण केल्यास ते त्वरित भक्ताच्या हाकेला प्रतिसाद देतात. धतुरा, धोत्रा, शिवाचा सर्वात आवडता फूल आणि फळ. हे अर्पण केल्याने विषबाधा, भय आणि शत्रूंचा नाश होतो. कांदाफूल, केवडा, हे फूल शिवाच्या पूजेत वर्ज्य, निषिद्ध मानले जाते. पांढरी कणेर, बिलीपत्रासोबत पांढरी कणेर अर्पण केल्यास अखंड लक्ष्मीची प्राप्ती होते. जाई, जुई, जॅस्मिन या फुलांच्या सुगंधाने महादेव खूप प्रसन्न होतात आणि मनशांती प्रदान करतात. चंपक, सोनचाफा, चंपक अर्पण केल्याने ज्ञान आणि विवेक वाढतो. आकुडा, रुई फुल, हे फूल खास करून शनिदेवाच्या त्रासातून मुक्ती मिळवण्यासाठी अर्पण केले जाते. कमळ, पांढरे पांढरे कमळ अर्पण केल्यास सर्व पापे नष्ट होतात. मोगरा, विवाहित जीवनातील समस्या दूर होतात. टीप, तुळस, केवडा, कांदा फुल आणि केतकी ही फुले महादेवांना अर्पण करू नयेत असे शास्त्र सांगते.
कोणत्या दिवशी पांढरी फुले अर्पण केल्याने जास्त फल मिळतं? शुभ तिथी. पांढऱ्या फुलांची ऊर्जा विशिष्ट तिथी आणि वारांना अधिक तीव्र होते. एक. सोमवार वजा शिवपूजेचा सर्वात शुभ दिवस. फायदा: या दिवशी पांढरी फुले अर्पण केल्याने आरोग्य, मनशांती मिळते आणि कुंडलीतील चंद्रग्रह मजबूत होतो. दोन. महाशिवरात्री आणि मासिक शिवरात्री. फायदा: पांढऱ्या फुलांनी केलेली महाशिवरात्रीची पूजा शंभर पट अधिक फल देते, सर्व इच्छापूर्ती होते. तीन. प्रदोष व्रत, सोमप्रदोष, शनिप्रदोष. फायदा: प्रदोष काळात पांढरी फुले अर्पण केल्यास घरातील मोठे अडथळे आणि ग्रहदोष दूर होतात. चार. श्रावण महिना. फायदा: श्रावण महिन्यात पांढरी फुले अधिक बिलीपत्र अर्पण करणे हे अत्यंत शुभ संयोजन मानले जाते. हे केल्याने मोक्ष आणि समृद्धी मिळते. आजचा विशेष आणि त्वरित फल देणारा शिवोपाय, सिद्ध शिवज्योत उपाय. मित्रांनो, हा उपाय तुमच्या आयुष्यातील एखादं मोठं आणि वारंवार अडणारं काम त्वरित मार्गी लावण्यासाठी आहे. कधी करायचा? सोमवारी सूर्योदयानंतर सकाळच्या वेळी. काय अर्पण करायचं? एक एक पांढरं जुईचं फूल किंवा दुसरे पांढरे फूल. दोन. एक बिलीपत्र. तीन. पांढऱ्या धाग्याची शिवज्योत बत्ती. देशी तुपाचा दिवा लावून त्यात पांढऱ्या धाग्याची वात वापरा. कसे करायचे? शिवलिंगावर फूल आणि बिलीपत्र अर्पण करा आणि तुपाची पांढरी ज्योत लावून शांतपणे अकरा वेळा ओम नमः शिवायचा जप करा. परिणाम: फक्त पाच सोमवार हा उपाय करा. तुमचे काम यशस्वी होते आणि मनोकामना पूर्ण होतात. समारोप आणि विनंती, कन्क्लुजन. मित्रांनो, महादेव म्हणजे प्रेम, शांतता आणि कृपेचा सागर. स्वच्छ मनाने, निस्वार्थ भावनेने पांढऱ्या फुलांनी केलेली पूजा तुमचं जीवन शांती आणि समाधानाने भरू शकते. जर तुम्हाला अशीच भक्तिमय आणि रहस्यमय माहिती हवी असेल जी तुमचा भक्तिभाव वाढवेल, तर व्हिडिओला नक्की लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा आणि आपल्या Swami Bhakti चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटमध्ये हर हर महादेव नक्की लिहा. हर हर महादेव.